परिस्थिती ही एक मोठी विचित्र गोष्ट असते आणि एरवी एकमेकांच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांना राजकारणामध्ये विशेषतः ती एकत्र यायला लावते. 1939मध्ये दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिश सरकारने भारतातल्या पाठिंबा देऊ केला युद्धामध्ये इंग्लंड आणि दोस्त राष्ट्रांना. तर अशा वेळेला काँग्रेसने नाकारलं मदत करण्याचं या युद्ध प्रयत्नामध्ये. उलट आश्चर्य वाटेल तुम्हाला की हिंदू महासभा आणि अर्थात मुस्लिम लीग हे एकमेकांच्या एरवी विरुद्ध असणारे पक्ष ब्रिटिश सरकारला पाठिंबा त्यांनी दिला आणि ते त्यांचे मंत्री मंत्रिमंडळामध्ये गेले ब्रिटिश सरकारच्या. की त्याचप्रमाणे हिंदू महासभा, मुस्लिम लीग, बाबासाहेब आंबेडकरांची मंडळी, स्वतः आंबेडकर आणि कम्युनिस्ट सुद्धा हे एकत्र येऊन ब्रिटिश सरकारला पाठिंबा द्यायला लागले. म्हणजे परिस्थितीमुळे हे सगळे लोक आले एकत्र. याच्या उलट आपल्याला दिसतं की काँग्रेस हे एकटा पक्ष असा झाला की जो युद्धाच्या आणि ब्रिटिशांना पाठिंबा देण्याच्या विरोधामध्ये होता. इतकंच नव्हे तर याच काळात महात्मा गांधींनी 1942ची चळवळ सुरू केली.